सांगली इथे माजी मंत्री आमदार डॉक्टर पतंगराव कदम यांच्या पूर्णाकृती पुतळा अनावरण व लोकतीर्थ स्मारक लोकार्पण सोहळा खासदार व विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या हस्ते झाले यानंतर राहुल गांधी यांची जाहीर सभा झाली सोनिरा साखर कारखाना परिसरात डॉक्टर पतंगराव कदम यांच्या पूर्णाकृती पुतळा व लोकतीर्थ स्मारक भव्य दिव्य उभारले या मक्कामध्ये मध्ये भव्य बगीचा व सभागृह साकारला या स्मारकाचं खासदार राहुल गांधी यांच्या हस्ते लोकार्पण झालं याप्रसंगी माझे मंत्री विश्वजित कदम सांगलीचे सा खासदार विशालदादा पाटील जयश्रीताई मदनभाऊ पाटील राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आमदार विक्रमदादा सावंत मल्लिकार्जुन खडगे व मोठ्या संख्येने या कार्यक्रमास जनसमुदाय तसेच माजी मंत्री विश्वजित कदम यांनी राहुल गांधी यांच्या समोर भावनिक भाषण सर्वांच्या चर्चेत माजी मंत्री दिवंगत पतंगराव कदम यांनी शून्यातून भारतीय विद्यापीठाची स्थापना केली पूर्ण राज्यात भारतीय विद्यापीठ व भारतीय रुग्णालयाचं जाळं मोठं झालं त्यांच्या पूर्णाकृती पुत्र अनावरण प्रसंगी देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासमोर पतंगराव कदम यांचे पुत्र माजी मंत्री आमदार विश्वजित कदम यांनी भावनिक भाषण केलं ते म्हणाले मी माझ्या वडिलांची शपथ घेतो तिथून पुढे सर्वांच्या आशीर्वादाने कडेगाव तसेच सांगलीतील व महाराष्ट्रातील जनतेची सेवा पतंगराव कदम यांच्यासारखेच करेल या भाषणाची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा होती पत्रकार राजेंद्र सिंह न्यूज मराठी खड़ा है और ये जो लोकतंत्र की और ये जो संविधान की लड़ाई बचाने की आप लड़े हैं हम हाँ, आपके साथ खड़े हैं जब मेरे पिताजी का देहात हुआ राहुल जी उनको स्टेट फ्यूनरल दिया गया उन्होंने स्टेट के पुलिस लोगों ने मुझे भारत का झंडा दिया था मेरी हालत नहीं थी मेरी माँ थी हमारे सब लोग थे वहां पे मैंने भारत का झंडा लिया लेकिन सिर्फ भारत का झंडा नहीं मिला मैं जानता हूँ कि उस वक्त मेरे पिताजी ने कांग्रेस पार्टी का भी झंडा मेरे खंधे पे रखा और वो कांग्रेस पार्टी का झंडा लेते हुए आज आदरणीय श्रीमती सोनिया जी गांधी खरगे साहब और सबके साथ के और आशीर्वाद से मैं सांगली में काम कर रहा हूँ मैं राहुल जी ज्यादा वक्त नहीं लेना चाहूंगा मैं इतना ही कहना चाहूंगा आज यहाँ पे सगे तुम्हें आज मोटा संकेले उपस्थित रहे मैं तुमसे मना आभार मानतो हाथ जोड़ून भी तुमसे आभार मानतो कि आज तुम्हें खरच पतंगराव कदल साहेबांनी जे काम पन्नास वर्ष उभं केलं जे शिक्षण क्षेत्रात उभं केलं सार्वजनिक जीवनात उभं केलं या महाराष्ट्रातल्या गोरगरिबांना शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना जे त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये आधार देण्याचं काम केलं आरोग्य क्षेत्र असेल कृषी सिंचन ताकरी टेंबूच्या माध्यमात असेल या जिल्ह्याला जो त्यांनी आधार दिला हा जिल्हा जो महाराष्ट्रात आणि हिंदुस्थानावर त्यांनी झळकवला आज त्याची खरं पोचपावती तुम्ही सगळ्यांनी इथं दिलेली आहे अदर डे राहुल जी जितने लोग यहाँ पे बैठे हैं उतने से कई सारे रोस्ते पे खड़े देखने आए हैं आपको सुनने आए हैं कि सब लोग जानते हैं कि महाराष्ट्र का भविष्य और देश का भविष्य सिर्फ आप कर सकते आपका बहुत बहुत धन्यवाद हमारे सब नेता गल जहाँ पे मैं आदरणीय करके साहब का भी धन्यवाद देना चाहूंगा जो हमारे साथ हमेशा हमारे साथ रहे परिवार के साथ रहे उनका मार्गदर्शन पिताजी को भी था

और ये सब नेताओं ने मुझे यहाँ पे आज ऐसी यहाँ पे लोगों की सेवा करने की ताकत दी आज ये जो भीड़ है ये पूरी कांग्रेस पार्टी और यहाँ पे आपको गांधी फैमिली और पदमराव जी कदम साहब को प्यार करने वाली भीड़ है आप इस भीड़ को नमन करने के लिए यहाँ पे इस भावना को आज रखने के लिए आज बड़ी यहाँ पे आए मैं बहुत बहुत धन्यवाद कर सगे आज मी खूब मुझे तुमसे जहाँ गोष्टी से अपन आतुरते ने वाट बात हो तो मैं तुमसे खूब मनापासन आभार मानतो खूप खूप प्रेम तुम्ही सगळ्यांनी साहेबांवर केलं हेच प्रेम मला द्या मी शपथ घेतो आज माझ्या वडिलांची सांगलीच्या लोकांची साहेबांच्या विचारवर आणि काँग्रेस पक्षाच्या विचार पक्षा मी सेवा करत राहील एवढंच आज या ठिकाणी सांगतो आणि माझे मनोगत थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र इसके बाद हम मान्यवरों का एवं सत्कार